इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
Chiplun विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
शाहिद खिरटकर रत्नागिरी वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मार्गताम्हाणे या ठिकाणी आहोत आणि आज आपण विशेष गोष्टीवरती लक्ष वेधण्यासाठी इथे आलेलो आहोत. 5 फेब्रुवारी रामपूरच्या सरपंच श्रेया धनंजय रावराणे यांचं दुर्दैवी निधन झालं. दुर्दैवी अशासाठी की त्याच दिवशी त्यांचा वाढदिवस देखील होता आणि आपल्याच वाढदिवशी एका महिलेला विष प्राशन करून आपला जीव संपवावा लागतो. याच्या पाठीमागं नेमकं मोठं कारण काय आहे हे कोडं सर्वच समाजापुढे आहे. साळवी कुटुंबीय जे त्यांचे माहेरवासी आहेत आणि अर्थातच ज्या त्यांना चाहणारे त्यांचे शुभचिंतक या सर्वांसमोर हे कोडं आहे की एक समाजामध्ये हिरीनं भाग घेणारी एक महिला सरपंच म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपली कालावधी तिने घालवला होता. एक चांगल्या प्रकारे काम करणारी सरपंच म्हणून त्याने आपली ओळख निर्माण केली होती. अशी एक धडाडीची नेतृत्व करणारी, एक सामाजिक कार्य करणारी महिला आपल्या स्वतःचं जीवन विष प्राशन करून संपवते. याचं नेमकं कारण काय असेल हे कोडं असल्यामुळंच त्यांचे माहेरवासी साळवी कुटुंबीयांनी आज आवाज उठवला आहे की आमची बहीण, आमची पुतणी, आमची नात हिनं आपला जीव का संपवला, तिचं असं काय घडलं तिच्या आयुष्यामध्ये की ती हताश झाली, हतबल झाली आणि आज ती या जगामध्ये नाही आहे. आणि म्हणूनच साळवी कुटुंबियांनी एक आरोपपत्र दाखल केलेलं आहे. ते नेमकं आरोपपत्र काय आहे, याच्या पाठीमागची नेमकी स्टोरी, कथा काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण आज साळवी कुटुंबियांसमेत बसलेलो आहोत. आपल्याशी बोलण्यासाठी त्यांचे चुलते श्रेया धनंजय रावराणे यांचे चुलते सन्माननीय अजित शेठ साळवे आहेत, त्यांच्या बहीण पूजा चव्हाण आहेत, त्यांचे बंधू आहेत, तसेच सुरेश साळवी, सन्माननीय सुरेश साळवी, गजानन साळवी, गणेशजी साळवी, सुरेश चव्हाण त्यांचे मामा, तसेच मनोहर साळवी, प्रवीण चव्हाण मामा, प्रभाकर चव्हाण, यशवंत चव्हाण, अजित शेठ साळवी हे माझ्या उजव्या साईडला बसलेले आहेत, प्रसाद साळवी, महेश साळवी आणि अनघा साळवी हे सर्व साळवी कुटुंबीय आहेत, त्यांचे जवळचे नातेवाईक आहेत. यांना आज त्यांचं दुःख आवरेना झालंय. त्या कालावधीमध्ये त्यांची मानसिकता काय असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. मात्र आज त्यांना कुठेतरी वाटतंय की आपल्या बहिणीला, आपल्या नातीला, आपल्या पुतणीला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणूनच या लोकांनी पोलीस प्रशासनाकडं, शासनाकडं दाद मागितली आहे. आणि नेमकं ते काय आहे हे आपण यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण संवाद साधूया अजित साळवी, जे श्रेया धनंजय रावराणे यांचे चुलते आहेत. अजित साळवी, तुमचं स्वागत आहे.
धनंजय रावराणे यांच्या पत्नी श्रेया रावराणे या सरपंच होत्या, सर्वांना परिचित होत्या. मात्र 5 फेब्रुवारीला त्यांना आपला जीव संपवावा लागला. नेमकं तुम्हाला काय वाटतं, याच्या पाठीमागचं कारण काय असेल आणि तुम्ही जे आरोपपत्र दाखल केले त्याच्यामध्ये तुम्ही कोणते मुद्दे नमूद केलेत?
श्रेया रावराणे ही माझी पुतणी आहे. तिला काही कारणास्तव जीव संपवावा लागला, कारण तिचे पती गेले 3-4 महिने तिला टॉर्चर करत होते, तिला त्रास होत होता. त्यांचे जे असणारे संबंध, अनैतिक संबंध एका उद्योगामधील पार्टनरबरोबर होते. ती सतत घरी येत असे. गेले 4-5 महिने त्यांचे हे उद्योग सुरू होते आणि ते बघूनच तिने स्वतःहून आत्महत्या केली असा आमचा सरळ सरळ आरोप आहे. नाहीतर एवढी सामाजिक कार्यकर्ती, एका गावची सरपंच आणि या तालुक्यामध्ये धडाडीने काम करणारी असतानासुद्धा तिला ही शेवटची वेळ आणण्याची काय गरज भासली? घरामध्ये तिने काहीतरी पाहिलं असेल त्या दिवशी आणि तिने आत्महत्या करण्यास ती प्रवृत्त झाली. पण त्यानंतरसुद्धा तिला वेळेत उपचार करण्यात आले नाहीत. तिचे दीर डॉक्टर असतानासुद्धा त्यांनी वेळेत तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली नाही आणि त्यानंतर पुन्हा त्या लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी पूर्णपणे निष्काळजीपणा दाखवला. दुपारी 12-1च्या दरम्यान ते ॲडमिट झाल्यानंतर रात्री 11 वाजेपर्यंत त्याने तिला डिस्चार्ज दिला नाही. आम्हा सर्व साळवी कुटुंबियाला कळलं तेव्हा आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. त्यानंतर आम्ही पुढची प्रक्रिया सुरू केली. मुंबईमधील हिंदुजा हॉस्पिटलचे न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि या जिल्ह्यामध्ये कुठेही न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर न मिळाल्यामुळे आम्ही मुंबईमध्ये हलवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ती आमच्या हातातून निघून गेली होती. पण अर्ध्या वाटेतून तिला पुन्हा माघारी आणावं लागलं. पण अशा केसेस पुन्हा कधी घडू नयेत. खरोखरच आमची ती चांगली एक कार्यकर्ती या तालुक्यातून निघून गेली आहे, ह्याचा पोलिसांनी शोध घ्यावा. त्या पाठीमागे काय काय प्रकरण आहे, ती तिच्या घरामध्ये काय घडलं, ते कसं झालं आणि त्या बाईचे याच्याशी अनैतिक संबंध जे काय याच्यामधून निष्कर्ष निघाला पाहिजे आणि आमच्या या पुतणीला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, अशी आमची पोलिसांकडे, सरकारकडे तक्रार आहे.
तुम्ही आता उल्लेख केलात की त्यांची जी उद्योगातली पार्टनर होती तिच्याशी अनैतिक संबंध असल्यामुळं हा सगळा प्रकार घडला असावा. याच्या पाठीमागं तुमच्याशी काय त्याच्या संदर्भात काय पुरावे सापडलेत किंवा काय?
आमच्याकडे पुरावे सापडलेले आहेत, पण अग्नी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते आमच्या हातात पुरावे सापडले, त्यामुळे आम्ही त्या दिवशी FIR नोंदवू शकलो नाही. पण तिच्या पुराव्यानिशी आम्ही सिद्ध करणार आहोत की गेले 4 महिने ह्यांचे चाललेले संबंध हे कशा प्रकारचे होते हे आम्ही सिद्ध करून दाखवणार आहोत आणि त्यामुळेच तिला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला असं आमचं मत आहे.
नक्कीच, म्हणजे ती जी महिला होती, काय साधारण तुम्हाला अंदाज आहे कोण महिला?
महिला ही मुंबई येथील PWD खात्यातील एक
स्मिता स्मिता
स्मिता झा नावाची महिला आहे आणि गेल्या ऑक्टोबरमध्ये दसऱ्याच्या दिवशी त्यांनी मार्गताम्हाने येथे जे दुकान ओपन केलं त्यामध्ये ती पार्टनर आहे आणि त्यानंतर या दोघांचे संबंध वाढले आणि त्यातूनच हा निर्णय तिने घेतला असं आमचं मत आहे.
आता तुम्ही आरोपपत्र दाखल केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही या गोष्टी नमूद केल्या असतील, मात्र आरोपपत्र दाखल करण्यासाठी तुम्हाला उशीर झाला किंवा तुम्ही त्या मानसिकतेमध्ये नसाल, मात्र तदनंतर तुमच्याशी कोणी संवाद साधला किंवा तशा प्रकारे तुम्हाला कोणी विनंती केली किंवा अर्ज दाखल करू नका अशा प्रकारे दबाव वगैरे असं काय झालं का?
नाही, काही जण तिथे म्हणत होते असे की तुम्ही करू नका म्हणून, राजकीय क्षेत्रातले लोक, पण आम्ही तो आमचा निर्णय घेतला कारण आमच्या हातची मुलगी आमच्या इथून निघून गेली होती, त्यामुळे आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला. आमच्या हातामध्ये पुरावे दाखल झाले होते म्हणूनच आम्ही हा शेवटचा निर्णय घेतला की त्याच्यावर 306 कलम लावून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आणि त्यामुळेच तिने आत्महत्या केली असं आमचा ठाम मत आहे.
तर हे होते अजित शेठ साळवी. त्यांनी सांगितले की आम्ही आरोपपत्र का दाखल केलेलं आहे आणि तुम्हाला त्यांना खात्री आहे की ज्यांनी नाव घेतलं ज्या महिलेचे, त्या महिलेबरोबर त्यांचा अनैतिक संबंध असावेत आणि त्यातूनच त्या महिलेनं आपला स्वतःचा जीव गमावलेला आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी श्रेया रावराणे यांच्या बहीण आहेत पूजा चव्हाण, त्यांना विचारूया की तुमच्याबरोबर मला वाटतं साधारणतः 2 ते 3 महिने किंवा तुमच्याकडे येणं जाणं त्यांचं सारखं होतं, साधारण त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं किंवा त्यांच्यामध्ये असणारा तणाव तुम्हाला जाणवत होता का?
हो, मला जाणवत होता. मी म्हणजे तिला बोलायचे, "अपू म्हणजे तू काही गोष्टी अशा का मनात ठेवतेस? काय असेल तर बोल." पण ती अशी कधी व्यक्त झाली नाही, की मला त्रास आहे, हे आहे. कारण का मी ज्या वेळेला तिने माझी त्या बाईबरोबर ओळख करून दिली, त्यावेळेला मी तिला बोलले होते, की "अपू तू बघ, ही अशी म्हणजे योग्य वाटत नाहीये ही बाई. म्हणजे हिची वागणूक बघ." म्हणजे सांगायचं तर खरोखर ती बाई एवढी, तिचा फोटो बघून तुम्हाला समजेलच, म्हणजे ती बाईच वेगळी होती. पण माझ्या बहिणीला कळलं नाही. काय केलं ह्या माणसाने, पहिलं तिची ओळख करून दिली आणि दोघींची एवढी दोस्ती करून दिली की ह्यांना काय म्हणजे हिला ते कळलंच नाही की ही अशी असू शकेल म्हणून. पण तिला थोड्या दिवसांनी जेव्हा ह्यांनी हे दुकान ओपनिंग केलं तेव्हापासून तिला असं डाऊट होता. म्हणजे काय झालं, हा काही गरज नव्हती. मे महिन्यापासून मुलगा माझ्याकडे होता. म्हणजे ह्याला गरज पण नव्हती की मुलग्याला म्हणजे हिला Chiplun ला अपूला पाठवायची. तरी अपू म्हणजे श्रिया रावराणे, अपूला Chiplun ला पाठवायची. तरी पण अपूला तो Chiplun ला म्हणजे ती रामपूरला आली की ह्याचा मला लगेच फोन जायचा आणि एवढा तो तिला शिव्या वगैरे देऊन बोलायचा ना. पण तरी पण मी म्हणायचे जाऊ दे अगं, म्हणजे त्याला मी बोलायचे, अरे तुझं नेहमीचं चाललंय काय हे, म्हणजे तू तिच्या चुकाच काढत असतो. म्हणजे आम्ही कधी हॉटेलला बाहेर गेलो, कधी काय गेलो. आता गेल्या वेळेला सुद्धा ती माझ्या घरी, हा त्या स्मिता झाला घेऊन माझ्या घरी Chiplun ला आलेला.
तर तो आलेला माझ्या क्षणात असं मला ते आवडलं नव्हतं. पण आपल्याला काय संस्कार आहेत, आपल्या घरी आलेल्या माणसाला आपण आदरातिथ्य करणं. मी तिला पाणी दिलं आणि थोड्या वेळाने म्हणायला लागलं, सीमा हॉटेलला चल. तर म्हटलं छे, मी येणार नाही हॉटेलला जेवायला वगैरे. तरी पण नाही चल ना चल ना. मग मी नाही बोलले. तर माझी बहीण बेडरूममध्ये आली आणि मला म्हणते, सीमा चल ना तू, नाही तर तो त्याच्यावर कटकट करत बसेल. तर मी म्हटलं ठीक आहे चल जाऊया म्हणून. पण आम्ही तिथे हॉटेलला गेलेलो तर त्याच्याबरोबर चंदू सुर्वे म्हणून त्याचा मित्र पण होता, चंदू सुर्वे त्याचा मित्र. तर आम्ही हॉटेलला सुद्धा त्यांनी तिला एवढं बोलला असेल ना हॉटेलला त्या दिवशी, अक्षरशः ती रडत रडत आम्ही घरी आलो. आणि नंतर तो हॉटेलवरून तिला काहीतरी रेल्वे स्टेशनला सोडायला, हो रेल्वे स्टेशनला 12:30ची तिची काहीतरी होती गाडी, तुतारी वगैरे, त्या गाडीला सोडायला गेला. गाडी लेट होती. ह्यांनी 12:30ला सुद्धा माझ्या बहिणीला स्टेशनवरून फोन करून वाटेल ते बोलत होता. म्हणजे ती इतकी रडली असेल त्या दिवशी. मग तरी मी म्हटलं अगं पण तू आम्हालाच बोल ना, काय व्यक्त हो आमच्याजवळ काय. पण ती तशी पूर्णपणे बोलली नाही की नाही मला ह्या बाईबरोबर हिचं काय वाटतंय असं, म्हणजे बोलली असती तर आम्ही काहीतरी ठोस निर्णय घेतलेला असता.
परंतु आता हे सगळं तुम्ही पाहता की गेले काही महिन्यापासून त्यांच्यामध्ये हा तणाव होता किंवा त्यांच्या वागण्यामधला बदल होता, परंतु शेवटचे जे दिवस होते, त्यांचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या आधी किंवा त्या दिवशी नेमकं काय घडलं किंवा तसा तुम्हाला अंदाज होता का?
ते तिचा वाढदिवस होता. मी आदल्या दिवशी रात्री तिचा स्टेटस ठेवला. तिने 12:30ला स्टेटस पाहिला हे मला लगेच समजलं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी 9 वाजल्यापासून तिला फोन करत होते. तिने फोन काही घेतलेला नाही. मग मी काय केलं, तिची सासूबाई आहेत, सासूबाईंच्या फोनवर फोन केला तर तिची सासूबाईंनी नाही उचलला, तिची मोलकरीण आहे, काय तिचं नाव, सारिकाने फोन घेतला. तर मी सारिकाला म्हटलं, अरे सारिका, अपू आहे का घरी? तर म्हणायला लागली नाही आहेत, वहिनी बाहेर गेले आहेत, Chiplun लाच गेले आहेत. मी म्हटलं गाडी बघ. तर ती पण माझ्याजवळ खोटं बोलली. आता ती खोटं का बोलली ते तिचं तिला माहिती. ती पण मला खोटं बोलली. मी लगेच मग फोन तसाच फोन ठेवला आणि धनंजयला फोन केला, धनाला फोन केला. म्हटलं अरे धना, अपू नाही आहे घरी, नाही आहे, फोन उचलत नाही, अपू कुठे आहे? तो म्हणाला ठीक आहे मी बघतो. आणि थोड्या वेळाने परत त्याचा मला फोन आला की अगं ती बाई घरातच आहे, बाई घरातच आहे, झोपलेली आहेत मॅडम, झोपलेले आहेत. म्हणून मी तसाच फोन ठेवला आणि मी परत तिला फोन केला. फोन केल्यानंतर बाईंच्याच फोनवर केला, तिच्या सासूबाईंच्या. तर त्या सासूबाईंचा फोन त्या मोलकरणीनंच उचलला. म्हटलं हे खोटं काय बोलतेस, ती घरी आहे ना, पहिला फोन दे. मी तिला ओरडले. ओरडल्यानंतर तिने फोन दिल्यानंतर अपूनी फोन घेतला. म्हटलं अगं अपू, तू म्हटलं फोन का उचलत नाहीयेस? तर माझा फोन बंद आहे, ती असं मला म्हणाली. म्हटलं ठीक आहे. म्हटलं अगं तू येणार होतीस ना, मग आलीस का नाही? तर मी आले असतं, मी नाही येणार आहे. म्हटलं अगं तू ये ना. नंतर मला सांग. म्हटलं हॅपी बर्थडे. मी तिला हॅपी बर्थडे विश केलं. मला म्हणते अगं ज्यांनी करायला पाहिजे त्यांनी मला साधं वाढदिवसाचं काय बोलला पण नाही, विश पण केलं नाही. आज म्हणाली मी 3 दिवस उपाशी आहे, रविवारपासून मी उपाशी आहे, पण त्या माणसाला काही फरक पडत नाही, तो निघून गेला दुकानात. आणि नंतर मग मला सांगायला लागली ती की म्हणते अगं सीमा, ह्याच्यात एवढा बदल झालाय, तू पण एकदा मला बोललेलीस मार्गतामांचं दुकान झाल्यापासून तुझा नवरा बदललाय. पण म्हणते मी तुला बोललेच नाही. पण म्हणाली तो तिच्यातच वेळ देत असतो, मला तो वेळ देत नाही. आज म्हणाली तो त्याच्या बेडरूमला झोपतो आणि मी माझ्या मुलाच्या बेडरूमला झोपते, असं मला तिने त्यावेळेला स्पष्ट सांगितलं. म्हटलं असू दे ना, तू कशाला त्याचा विचार करतेस, म्हटलं ये ना लात मारून निघून. तर मला म्हणायला लागली मी येते दुपारनंतर तुझ्याकडे, कारण तिचा बर्थडे होता म्हणून माझे आई बाबा केक घेऊन गेलेले आमच्या घरी. मला म्हणाली मी येते, ठीक आहे म्हटलं. मी तसाच फोन ठेवला आणि तसाच तिच्या मिस्टरांना फोन म्हटलं, अरे धना तू काय नेहमी काय तिच्यात चांगलं काय शोधलंच नाही काय रे आमच्या बहिणीच्यात, म्हटलं नेहमी तू ओरडतोस म्हणजे काय. म्हणजे मी त्याला कायम बोलायचे, माझं आणि त्याचं कायमच व्हायचं. तर मला लगेच बोलायला लागलं की असं नाही, नाही मला म्हणतो राहू दे तिचं नेहमीचंच आहे. म्हटलं असं कसं, तू उद्या तिच्याबरोबर भांडणं कर, पण आज तिचा महत्त्वाचा दिवस आहे ना, एवढं तरी ध्यानात घे. तर हा मग ठीक आहे असा बोला. मग तो म्हणतो मी तिला जाऊन विश केलं, पण ह्यांनी विश केलेलं नाही, ह्यांनी विष घातलेलं आहे माझ्या बहिणीला, हे निश्चित आहे.
तुमचं ठाम मत आहे की धनंजय रावराणे हे जे श्रेया रावराणेचे पती आहेत त्यांनी तिला मानसिकतेमध्ये त्या नेलं, तिच्यामध्ये तणाव निर्माण झाला आणि शेवटी तिला स्वतःचा अंत करावा लागला, असा तुमचा ठाम आरोप आहे.
नेलं हो, करावा लागला. हो, माझा ठाम आरोप आहे. त्यांनी तिला तिला त्याच्या जाचाला कंटाळूनच तिने स्वतःला संपवून घेतलेलं आहे, हा माझा ठाम आरोप आहे.
पूजा चव्हाण श्रेया रावराणे यांच्या बहीण आणि त्यांनी सांगितले की कशा प्रकारे आपल्या बहिणीच्या आयुष्यामध्ये फार संघर्ष चालू होता आणि शेवटी तिने कसा स्वतःचा अंत करून घेतला. अजून आपल्याबरोबर संवाद साधण्यासाठी श्रेया रावराणे यांचे आजोबा सुरेश शेठ साळवे आहेत. तुम्ही रामपूरमध्ये राहत होतात आणि रामपूरमध्ये त्यांचं जे राहणसहान होतं, त्यांचं वातावरण जे समाजामध्ये वावरणं होतं, याबद्दल तुम्हाला अंदाज असेल. आणि एक चांगली धडाडीची महिला एवढा टोकाचा निर्णय घेते, आत्महत्या करते, स्वतःचं जीवन संपवते, हे सगळं का घडलं असेल, तुम्हाला काय अंदाज आहे का?
श्रेया रावराणे ही माझी नात. त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. आमच्या गावामध्ये प्रथा आहे की एखादा वाढदिवस असेल चांगल्या व्यक्तीचा किंवा मुलांचा असेल त्यावेळेला त्या ठिकाणी जायचं. त्याप्रमाणे मी सिद्धी चव्हाण आणि त्यांच्या घरी गेलो, कारण त्या ठिकाणी सिद्धी चव्हाण आणखी श्रेया रावराणे यांचा एकत्र वाढदिवस होतो. हा वाढदिवस दरवर्षी आम्ही करतो. हे करत असताना त्यांचा बंगला हा माझ्या घरापासून जवळ 4 ते 5 मिनटाच्या अंतरावरती आहे. परंतु ज्यावेळी ही घटना घडली त्याच्या आधी मला सांगितलं गेलं की श्रेया रावराणेचा BP low आणि हाय होतो आहे. अरे काय झालं काय? नाही नाही काय नाही सर, तसं काही नाही आहे, व्यवस्थित आहे. कुठे आहे? ते लाईफ केअरला आहे. परंतु नंतर लगेच सगळा कार्यक्रम झाल्यानंतर, कारण त्यावेळेला श्रेया रावराणे त्या ठिकाणी आलीच नाही आपल्या वाढदिवसाला. कारण नंतर मग मी ज्यावेळेला घरी आलो त्यावेळेला घरी आल्यानंतर मला नंतर मनोज साळवी माझे पुतणे यांचा मला फोन आला की भाई तुम्हाला समजलं की नाही? बोललो काय रे बाबा असं मला समजलं, पण ते लो आणि हाय BP होतो आहे असं मला सांगितलं गेलं. मग बोललो मग आपण ताबडतोब निघूया. मग मी माझा पुतण्या गजानन साळवी, मी पापण्या साळवी, मनोज साळवी आणि गावातले काही 4-5 जण घेऊन पटकन निघालो. जेवलो, थोडासा 1-2 घास खाल्ले असतील, जेवलो आणि लगेच निघालो. कारण आम्हाला सवय आहे की प्रत्येकाच्या याच्यासाठी धावून जाणं, प्रसंगाला धावून जाणं हे आमचं काम आहे. तो कोणीही असो.
मला एकच म्हणायचं की ज्यावेळेला हा प्रकार झाला त्यावेळेला डॉक्टर मनोज रावराणे यांनी ती घटना पाहिल्यानंतर जे काय त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, हा हलगर्जीपणा योग्य नाही. कारण एक डॉक्टर असूनसुद्धा त्यांनी ज्यावेळेला पेशंट बघितला त्यावेळेला सांगितलं गेलं सगळ्यांना, स्वतः इवन स्वतःच्या मुलीच्या बापाला पण सांगितलं गेलं आहे की लो आणि हाय बीपी होते म्हणून. कारण ज्यावेळेला तू डॉक्टर्स म्हणाला, तू डॉक्टर म्हणतो स्वतःला, मग स्वतःला डॉक्टर म्हणताना तू BA MA doctor असताना सुद्धा तुम्हाला समजत नाही का त्या मुलीने विष प्यायले की काय प्यायले? माझ्यासारखा सामान्य माणूस सांगू शकतो की हा पेशंट विष प्यायलेला आहे, तर तुम्हाला कसं कळलं नाही? आज तुम्ही सांगता की लो बीपी होतो हाय, आणि ते होऊनसुद्धा तुम्ही ताबडतोब लगेच लाईफ केअरमध्ये तुम्ही ॲडमिट करता. ॲडमिट करताना तुम्ही मी 2-5 मिनटं असतानासुद्धा मला सांगितलं गेलं नाही, याची खंत मला झाली. कारण मी आज सामाजिक कार्यकर्ता आहे, आज ती सामाजिक कार्यकर्ता झाली आमच्यामुळे एवढी खंत वाटते की आम्हाला आमच्या एक घरातली एक चांगली मुलगी, कर्तबगार मुलगी ही ह्या इथून निघून गेलेली आहे आमच्याकडून. हे भयंकर वाईट वाटतं. कारण आज मला असं वाटतं की हे केलेले तिच्यावरती अन्याय झालेला आहे. हे कारण जे विष तिने प्यायले, हे विष सांगितलेलं फक्त प्यायले, हे कुणी पाहिलेलं नाही अजून प्यायले की पाजले. ह्या आमचा सर्व साळवी कुटुंबियाचा संशय आहे सर त्या घटनेवरती. तेव्हा मला असं सांगायचं आहे, यासाठी आमचं साळवी कुटुंबीय आज हळहळत आहे. जर तुमची मुलगी असते तुम्ही काय केलं असतं, असाही प्रश्न प्रत्येकाला पडतो आहे. आणि आज गावातील माणसं, बाहेरली आसपासची माणसं हे हळहळ व्यक्त करतायत. एक चांगली मुलगी असून तुम्हाला आज तुम्ही तिच्याकडे अशा कुठल्या कृत्याने बघताय असं आम्हाला सांगायला लागले लोक. परंतु एकच मला म्हणायचं आहे, तिला चांगला न्याय मिळाला पाहिजे. कारण आम्ही ज्या गोष्टी करायच्या त्या पोलीस वगैरे कंप्लेंट सगळं केलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की जे आमचे माननीय भास्करराव जाधव यांनाही आम्ही निवेदन साहेबांना देणार आणि आज त्यांच्याशी बोलणी पण झाली. कारण आम्हाला अशी ठाम खात्री आहे की भास्करराव जाधवच करू शकतात या गोष्टी. भास्करराव जाधव व्यवस्थितपणे करू शकतात. कारण त्यांना आज पक्ष जरी आम्ही पक्षात त्यांचा असलो आणि इतर जरी पक्षात असले, परंतु अन्यायाला वाचा फोडणारा एकच माणूस आहे की भास्करराव जाधव. आज त्यांच्याशी आम्ही बोलणी झाल्यानंतर निवेदन त्यांना देणार आहे. पण ह्या गोष्टीचा प्रत्येक वेळेला मला असं वाटतं की आज आम्ही बोलण्यापेक्षा ह्या गोष्टी प्रशासन, पोलिसांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन हे काम केलं पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच मी बोलेन. धन्यवाद.
तुम्ही मनोज रावराणे डॉक्टर आहेत, यांनी निदान लावण्यास विलंब केला म्हणता की जाणीवपूर्वक त्यांना निदान लागलं नाही असं तुम्हाला मत आहे?
हां, विलंब लावला. कसं आहे साहेब, मला एकच म्हणायचं आहे की ज्या वेळेला डॉक्टर असतो तो डॉक्टर प्रत्येक पेशंटला वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याने भयंकर दिरंगाई केली असा माझा आरोप आहे. कारण ज्या वेळेला तुम्हाला एखादा पेशंट समजतो, तुम्ही सलाईन लावून एखादा पेशंट रिकवर होत नाही, हे मला सांगायचं आहे. आणि आज त्यांनी जी केली दिरंगाई, हे आमच्या मुलाला संपूर्ण मुद्दाम केलेलं कारस्थान असेल असं मला वाटतं.
एक फार मोठा आरोप त्यांनी केलेला आहे की डॉक्टर मनोज रावणे त्यांचे श्रेया रावणे यांचे दीर होते, ते स्वतः डॉक्टर आहेत, त्यांना अंदाज यायला पाहिजे होता की तिने विष प्राशन केले, मात्र त्यांनी तशा प्रकारचा उपचार न करता फक्त बीपी हाय लो होते अशा प्रकारचं सांगून त्यांना सलाईन लावण्यात आलं आणि त्याच्यामुळे तो वेळ गेला आणि त्या वेळेमध्ये ती शेवटाकडे पोचले, अशा प्रकारचा गंभीर आरोप त्यांचे आजोबा सुरेश साळवी यांनी केलेला आहे.
बोलण्यासाठी श्रेया रावराणे यांचे काका जे तांबीवरती रामपूर विभागामध्येच राहतात, मनोज शेठ साळवी यांना विचारा, नेमकं तुमचं काय मत आहे याच्यावरती?
माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळी हा पेशंट Chiplun ला गेल्यानंतर आम्ही त्याच गावात राहतो, आम्हाला कुठल्याही तऱ्हेची कल्पना दिली गेली नाही. जरी नसली तरी आम्ही पाठोपाठ तिथे पोचलो. सुरेश साळवी आणि आम्ही एकत्र गेलो, तिथे पोचलो. पोचल्यानंतर आम्ही चौकशी केली, पण तिथे आमचे अजित साळवी होते, त्यांनी मुंबईतून हिंदुजा हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत तिथे आमचे भाऊ आहेत, त्या भावांनी व्यवस्था करून ठेवली होती की हा पेशंट तिथे न्यायचा. पण यांनी इथून पेशंट सोडीपर्यंत 2 तास काढले, त्याच्यामुळे आमचा पेशंट मुंबईत पोचू शकला नाही. तिथल्या न्यूरोलॉजिस्टनी इथल्या लाईफ केअरमध्ये डॉक्टरांना बोलण्यासाठी प्रयत्न केला, पण ह्या डॉक्टरनी तो फोनही उचलला नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की बाबा याचं नेमकं कारण काय आहे, कारण यांनी का फोन त्यांचा उचलला नाही. जर का पेशंट आमचा मुंबईत गेला असता, 2 तास जर उशिरा अगोदर सोडला असता, उशीर केला नसता, तर पेशंट आमचा कोलाडपर्यंत पोहोचला, तो मुंबईपर्यंत पोहोचू शकत होता. आमचा तिथे उपचार होणार होते. त्यामुळे त्या न्यूरोलॉजिस्टला आम्ही तिथे थांबवून ठेवली त्या हॉस्पिटलला की तिथे हा आमचा पेशंट येतो आहे, आणि ह्या डॉक्टरनी तिथे फोन न घेतल्यामुळे आम्हाला ते काही कळलेलं नाही. 2 तासानंतर आमचा 2 तास आम्हाला उशिरा पेशंट गेल्यामुळे आमचा वाटेत पेशंट गेला. असं आमचं असं म्हणणं आहे की त्या डॉक्टरनी ते फोन मॅनेज केलेला आहे, डॉक्टरनी त्यांना त्यांचा दबाव त्याच्यावर कोणातरी होता, त्याच्यामुळे त्या डॉक्टरनी तो फोन घेतलेला नाही.
पण असं का झालं असं तुमचा आरोप आहे? पुन्हा एकदा आपण जाऊया अजित शेठ साळवी यांच्याकडे, त्यांना विचारूया की तुम्ही आरोपपत्र दाखल केलेलं आहे, आता पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
आरोपपत्र काल सकाळी 5:05 दाखल झालं. त्यानंतर पोलीस आम्हाला फक्त सांगतात आमचा तपास चालू आहे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अजूनही कारवाई करण्यात आलेली नाही. तो हॉस्पिटलमध्ये, परब हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट आहे आणि त्याच्यावर त्याने ॲक्च्युली ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न ठेवता त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं पाहिजे होतं. ते पोलिसांनी न करता आणि त्याला अटक न करता नुसती चौकशी चालू आहे असं आम्हाला सांगतायत. त्यांनी कोर्टामध्ये हजर केलं पाहिजे त्याला आणि त्याला पोलीस कस्टडी घेऊन त्याची चौकशी केली पाहिजे. त्यातून त्या चौकशीतून सर्व जे प्रकार घडला ते सर्व बाहेर येईल. त्यानंतर त्या आरोपीला ही शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आमची साळवी कुटुंबियातर्फे मागणी आहे.
धन्यवाद. तर हे होते अजित शेठ साळवी. हे सर्व साळवी कुटुंबीय आहेत, ते हताश आहेत, हतबल आहेत, दुःखी आहेत, तरीसुद्धा आपल्या एका मुलीला जिच्यावरती फार मोठा अन्याय झाला आहे तिला न्याय मिळाला पाहिजे यासाठी हे लोक आपलं दुःख विसरून एकत्रित झाले, संघटित झालेत आणि आता ते आव्हान करतात पोलीस प्रशासनाला, शासनाला की आमच्या मुलीवरती अन्याय झाला आहे, तिला योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. पाहूया यांनी जी याचना केलेली आहे, यांनी जे पोलीस प्रशासनाकडे आरोपपत्र दाखल केलं आहे, योग्य ती कारवाई होते का? कारण अशा प्रकरणामध्ये बऱ्याचदा राजकीय दबाव येण्याची शक्यता असते, पोलिसांकडून दिरंगाई होण्याची शक्यता असते, तपास चुकीच्या दिशेने जाण्याची शक्यता असते. मात्र तसं न होता यांनी जी जी आपले मतं मांडलेले आहेत त्याच्या दृष्टीनं तपास होणं, त्याच्यावरती जर त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर आरोपी याच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी आणि या लोकांना समाधान मिळावं. जी व्यक्ती धनंजय रावराणेची पत्नी श्रेया धनंजय रावराणे हिनं आपला जीव गमावलेला आहे, तिला तिचा जीव मिळणार नाही, मात्र तिला न्याय मिळाला तर कदाचित तिलासुद्धा समाधान मिळेल. अशा प्रकारची एक भावनिक साथ या लोकांनी घातलेली आहे. पाहूया पुढे जाऊन कशा प्रकारे श्रेया धनंजय रावराणे यांना न्याय मिळतो. तुर्तास तरी आपण थांबूया. आपण सर्वांनी या दुःखाच्या वेळीसुद्धा आमच्याशी संवाद साधलात, आपली व्यथा मांडलीत, आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी आहोत. तर हे होते सगळे साळवी कुटुंबीय. मी शाहिद खिरटकर, अनय मोहितेसह Ratnagiri One. धन्यवाद. कुटुंबियाशी संवाद साधला, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. मात्र त्यांनी केलेले आरोप हे कितपत योग्य आहेत किंवा कितपत संयुक्तिक आहेत याच्या संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी रावराणे कुटुंबियाशी सुद्धा आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र रावराणे कुटुंबियांनी कोणत्याही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. तुर्तास आम्ही दुःखात आहोत, आमचं सोनं गेलेलं आहे, आम्हाला कोणतीही प्रतिक्रिया द्यायची नाही, अशा प्रकारे त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळं तुर्तास तरी आपण पुढे दोन्ही कुटुंबियाच्या वतीने काय प्रतिक्रिया येतात, काय याचा नेमका निकाल लागतो हे पाहूया. मी थांबतोय. मी.